Me Amit Wadekar. First of all, thank you so much Priyanka आणि त्यांचं चॅनल ज्यांनी.
हाय, आज मी ganapati शाळेत जाणार आहे. आमच्याच गावातील एका वाडीत ganapati शाळा आहे. तिथे जे काही काम चालू आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि किती सुंदर सुंदर मूर्त्या तिथे घडवल्या आहेत त्यांनी, ते पण दाखवणार आहे. आणि ही तीच ganapati शाळा आहे जिथे आमच्या गणपतीची मूर्ती बनवली जाते. तर चला तर मग बघूया. तर तुम्ही बघू शकता आता मी पडेल कॅन्टीनवर आहे आणि हा पाठीमागे जे आहे ते पडेल कॅन्टीनचा रोड आहे आणि इकडे समोर विजयदुर्गला जो रोड गेलाय तिकडून नरगोलवाडीमध्ये ती ganapati शाळा आहे. चला तर मी चालले आता आणि या vlog निमित्त मला आमचा bappa जो आहे, आमच्या बाप्पाची मूर्ती ती सुद्धा बघायला मिळणार आहे, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे. बघूया कसं काम केलंय त्यांनी. तर हा जो समोरचा रोड आहे तो सरळ विजयदुर्ग रोड आहे आणि नंतर इकडून नरगोलवाडीला रोड गेलेला आहे. तर आता मी तिकडेच जाणार आहे ganapati शाळेत. तर नरगोलवाडीला जाण्यासाठी अजून एक पायवाट आहे, ती म्हणजे आमच्या घराच्या तिथून म्हणजे विजयदुर्ग हॉटेलच्या तिथून खाली घाटी आहे, तिथून पण तुम्ही जाऊ शकता. पण गाडीने जायचं असेल तर हाच रोड आहे. हा पूर्ण रोड खाली गेलाय.
मी आता येऊन पोचले आमच्या पडेल गावातील नरगोलवाडीमधील एका ganapati शाळेत, म्हणजेच श्री प्रभाकर वाडेकर यांच्या साई गणेश कला केंद्रात. ganapati रंगवायचं काम वेगाने चालू आहे. तर तुम्हाला माहिती आहे का, या सणाशी कोकणाचा विशेष जवळचा संबंध आहे. कोकणात वर्षातील सर्वात मोठा सण म्हणजे ganeshotsav. मुंबईत पावसाळ्याच्या आधी दोन kokani माणसं भेटली की गणपतीला गावी जाणार आहेस ना, असं एकमेकांना विचारतात. कोकणात गणपतीला एवढं महत्त्व का? तर जुनी माणसं सांगतात की आपल्या कोकणात पाऊस खूप पडतो. पावसाळ्याच्या दिवसात तर काही वेळा घराबाहेर पडणेही कठीण होते. त्यावेळी मग काही जण स्वतः आपल्या घरची गणपतीची मूर्ती बनवीत असत. एखाद्याचा हात त्या मूर्तीवर चांगला बसल्याचं वाटलं की त्याचे सगळे सगळे सोयरे मित्रमंडळी आपल्या मूर्त्या त्याच्याकडूनच बनवून घेत. हे आहेत प्रभाकर काका. तर यांचं सुद्धा काहीसं असंच झालं. दोन हजार दोन सालापासून या ganapati शाळेला सुरुवात केली होती. म्हणजे गेल्या बावीस वर्षांपूर्वी या ganapati शाळेची स्थापना झाली. त्यांनी तेव्हा आधी स्वतःसाठीच गणपतीची मूर्ती लिपली होती आणि मग बारा तेरा ganapati ओळखीतल्यांचे बनवून दिले. आणि आज तुम्ही बघू शकता त्यांनी हा त्यांच्या साई गणेश कला केंद्राचा वटवृक्ष किती मोठा केला आहे. आणि त्यांच्या पाठोपाठच त्यांच्या मुलाने सुद्धा ही कला जोपासली आणि आता ganapati बाप्पांची सेवा त्यांच्या पूर्ण फॅमिलीकडून होते असं म्हणायला हरकत नाही.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम नम गणपते नमः। ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम नम गणपते नमः। सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची। जय देव जय देव। तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम नम गणपते नमः। ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम नम गणपते नमः। सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची। जय देव जय देव। तेरा ही नाम पुकार।
खूप मस्त वाटतं इथे टाइम स्पेंड करून. ganapati बाप्पांच्या मूर्तीचं बारकाईने काम कसं केलं जातं ते सगळं बघायला मिळालं. थोडा थोडा आणि एक वेगळाच अनुभव घेतला. कशा प्रकारे काम चालतं, ganeshchaturthi अगदी काही दिवसांवर आल्यावर कशी धावपळ असते ते सगळं बघायला मिळालं. मूर्त्यांचं कलर काम तर बारकाईने करतातच आणि त्यासोबतच बाप्पांसाठी सुंदर सुंदर कापडी शेले, बाप्पांसाठी धोतर नेसवणे, बाप्पांसाठी सुंदर सुंदर फेटे तयार करणे हे देखील यांच्याकडे काम केलं जातं आणि ते सुद्धा अतिशय नीटनेटक्या पद्धतीने केलं जातं. तर या ganapati शाळेत छोट्या गणपतीपासून ते अगदी सहा फुटापर्यंतच्या विविध ganapati मूर्त्या मला बघायला मिळाल्या.
विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव. तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
जगाला आकार देणारा आज स्वतः आकार घेतोय. गणपतीच्या भव्य दिव्य मूर्त्या आणि त्यासाठीची भव्य आरास हे सगळं म्हणजे भक्तांसाठी विशेष पर्वणीच असते आणि म्हणूनच बाप्पांचं काम एवढ्या बारकाईने केलं जातं.
जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम
आणि हा सहा फुटांचा लालबागचा राजा खूपच सुंदर केलाय, खूपच प्रशस्त आहे हा आणि डायमंडचं वर्क तर खूप छान केलंय आणि क्रीम कलरचं धोतर खूप छान वाटतंय त्याला. हा मला खूप म्हणजे खूपच आवडला.
हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव. तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर
ganeshchaturthi म्हणजे गणपतीचा त्या दिवशी वाढदिवस असतो आणि त्याचं सुंदर दिसणं तर साहजिकच आहे, म्हणून ही सगळी खटपट चालू आहे. आणि विघ्नहर्ता म्हणजेच भक्तांचे सर्व अडथळे दूर करणारा, राक्षसांना त्रास देणारा. आणि या भव्य दिव्य मूर्त्या बघून तसंच प्रतीत होतंय.
माल मुक्ता फळाची. जय देव जय देव. तेरा ही नाम मैं साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः। ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा,
आणि हा तुम्ही बघू शकता फेटावाला, अ, खूप सुंदर आहे आणि हा अ, त्यांचा स्वतःचा bappa आहे वाडेकरांचा. आणि यानंतर मला सगळ्यात जास्त आवडलेला ganapati तो तुम्हाला बघायला मिळेल. मला खूपच मस्त आवडला तो.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची। जय देव जय देव। तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी।
बाप्पांचं काम एवढ्या बारकाईने केलं जातं की बघणाऱ्यांचं मन भारावूनच जातं. कोकणात एवढे उत्कृष्ट कलाकार आहेत ही गणेश कृपाच म्हटली पाहिजे.
मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः। ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः। सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची। जय देव जय।
आणि इथे तुम्ही बघू शकता हे काही ganapati असे आहेत जिथे बॅकग्राऊंडला ज्याच्या अ, राम मंदिरचं बॅकग्राऊंड थीम आहे आणि खूप मस्त वाटतात ते बघायला. आणि सध्याच जे नवीन राम मंदिर झालं त्या अ, राम मंदिराचं सध्या ट्रेंड आहे आणि दिसायला पण खूप अ, छान दिसतं, वेगळं काहीतरी. बाप्पांच्या बाजूला श्रीराम आहेत, तसंच काही गणपतींच्या बाजूला सीता आणि अ, हनुमानजी पण आहेत.
देव जय देव। देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः। ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः। सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची। जय देव जय देव। तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी
बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी
आणि तुम्ही हा बघू शकता साईबाबाची थीम असलेला बॅकग्राऊंडला साईबाबा आणि हा पिंक धोतरवाला तुम्ही बघू शकता, खूप मस्त आहे. पण त्याचं अजून डोळ्यांचं काम व्हायचं आहे. तर हे खाली जे सगळे ठेवलेले आहेत त्यांचं डोळ्यांचं काम चालू आहे, बाकी आहे. त्यामुळे एकाच प्रकारचे नाही आहेत, तर व्हेरिएशन्स तुम्हाला बघायला मिळतील या अ, ganapati शाळेत.
मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा.
आणि हा आता सहा फुटांचा एवढा मोठा अ, लालबागचा राजा ते उचलून घेऊन जात आहेत, त्याला न्यायला आलेत आणि आणि मोठ्या टेम्पोतून घेऊन जात आहेत. भरपूर जण लागतात उचलायला आणि खूप काळजीपूर्वक नेतात ते.
शेंदुराची कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा.
आणि हा खूपच असा ब्रॉड आणि म्हणजे रुंदीने पण आहे आणि उंचीने पण खूप मोठा असा ganapati आहे इथे. आणि त्याचं डोळ्यांचं काम अजून बाकी आहे, करायचं आहे, तरी पण मी तो तुम्हाला दाखवते. खूपच भारी आहे तो, एखाद्या मंडळाचा वगैरे असल्यासारखा असा वाटतोय तो. आणि त्याचं सुद्धा काम खूप सुंदर केलंय त्यांनी, मी बघतच राहिले, म्हणजे खूपच भारी आहे पेंटिंग.
हूँ मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी
बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं
तर आता आपण वर ठेवलेले जे छोटे छोटे सुंदर ganapati आहेत, म्हणजे अडीच फुटापर्यंतची, ते आपण आता बघणार आहोत आणि ते पण खूप सुंदर आहेत. आणि त्यामध्ये मेन म्हणजे आमचा सुद्धा bappa तिथेच ठेवलेला आहे. चला तर मग बघूया.
फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी
बनाना. जय देव जय देव.
हा श्री स्वामी समर्थांच्या रूपातील ganapati खूपच भारी आहे. श्री स्वामी समर्थांसारखंच घडवलं, एकदम लुक तसाच आहे सेम, काहीच बदल नाही.
देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा,
आणि हा आमचा bappa, ओळखलात तुम्ही? हा आमचा bappa आहे आणि खूपच मस्त केलंय. वाव, छोटासाच आहे पण खूप सुंदर मूर्ती आहे ही.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी
बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
आता बाकीचे जे लहान लहान सगळे ganapati आहेत ते पटापट बघून घेऊया. खूप मस्त आहेत आणि कितीतरी रूपातले वेगवेगळ्या विठ्ठल म्हणा किंवा बाजूला हनुमान, श्रीराम, सीता असलेले सुद्धा इथे आहेत. तर रिअलमध्ये मी बघते तर खूपच सुंदर, असे डोळ्याने बघायला गेलं तर खूप सुंदर आहेत. पण कॅमेरामध्ये ते तसे दिसत नाही आहेत, कारण की बाजूने पूर्ण ग्रीन मॅट लावलेला आहे आणि त्याचा फ्लॅश त्याच्यावर थोडासा किंचितसा पडतोय. पण बघा तुम्ही, खरंच खूप मस्त रंगकाम केलेलं आहे.
माल मुक्ता फळांची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय
तर या सगळ्या मूर्त्या कोणाच्या नाही कोणाच्या घरी जाणार आणि खूप आनंद, समृद्धी आणि बुद्धी घेऊन जाणार आहेत. त्यामुळे आनंद तर होतोय, पण एवढ्या सुंदर मूर्त्यांचं विसर्जन खूप वाईट वाटतं.
ओम गणपतये नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव.
नमस्कार, मी Amit Wadekar. First of all thank you so much Priyanka and त्यांचं चॅनल, ज्यांनी आज अ, आपल्या चित्रशाळेला अ, भेट दिली आहे. अ, गेल्या एकवीस वर्षापासून अ, आम्ही अ, गणपतींची सेवा करतो आहे, लोकांपर्यंत मूर्त्या पोचवतो आहे. त्यांच्या ऑर्डर्सप्रमाणे अ, ganapati मूर्त्या देतो आहे. काही लोकांना ज्वेलरीची आवड असते, त्यांना ज्वेलरी करून देतो आहे. काही लोक, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की अ, मूर्त्या नेसवल्या गेल्या आहेत, तर तेही आम्ही देतो. तर ऑर्डरप्रमाणे सर्व मूर्त्या अ, आपल्या कला केंद्रामध्ये अ, मिळतात. एकवीस वर्षापूर्वी वडिलांनी अ, अ, ganapati शाळेची सुरुवात केली होती. आम्ही शाळेत असताना थोडं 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 शिकून आज अ, डोळे काढणे किंवा बेसिक जे गरजेच्या गोष्टी आहेत त्या शिक शिकल्या आणि आता त्या चांगल्या पद्धतीने करतो आहे. त्याचबरोबर पेंटिंगचं तर अ, आहेच, त्यासो त्यासोबत कोरे ganapati पण अ, तीन ते चार हजार कोरे ganapati पूर्ण sindhudurgामध्ये प्रोव्हाइड करतो. कोणाला स्वतःला गणपतीची शाळा काढायची आहे किंवा एक छोटी सुरुवात करायची आहे तर नक्कीच कॉन्टॅक्ट दिला जाईल, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला पी ओ पीच्या मूर्त्या किंवा जे पण सामान लागतं, कलर्स, ज्या गोष्टी लागतात त्या सर्व तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. त्यासोबत काही शिकायचं असेल तर तेही तुम्हाला मार्गदर्शन दिलं जाईल. Thank you so much Priyanka की आपल्या शाळेला आज तू भेट दिलीस. अ, तसंच त्यांच्या चॅनललाही ड्रीमर्स इन देवगडला नक्की सबस्क्राईब करा. खूप चांगल्या पद्धतीने कोकणाची माहिती आणि kokan अ, चांगल्या पद्धतीने सांगतायत, तर नक्कीच त्यांना सबस्क्राईब करा अँड सपोर्ट करा. Thank you.
तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते फक्त रंगीत गणपतीच प्रोव्हाइड करत नाहीत, तर सात ते आठ हजार कोऱ्या मूर्त्यासुद्धा प्रोव्हाइड करतात. आणि त्यांना या ऑर्डर्स sindhudurg तसेच रत्नागिरीपासून त्यांना ऑर्डर्स असतात. तर गावाबाहेरच्या ऑर्डर्ससुद्धा असतात, जसं की कुणकेश्वर, कातवण, ओठव, घोणसरी, फोंडा अशा ठिकाणापासून ऑर्डर्स असतात. एवढं सगळं शक्य आहे कारण त्यांची टीम आपलं व्यवस्थित काम करतात आणि ही गावातलीच मुलं आहेत आणि ती खूप बारकाईने काम इथे करत असतात.
ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, गणपतये नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते.
आणि हा त्यांचा स्वतःचा ganapati आहे. मी मगाशी तुम्हाला दाखवला होता तो व्हाईट कलरचा धोतरवाला. त्याचं काम रंगून झाल्यावर कसा दिसतो तो बघूया. वाडेकरांचा यंदाचा ganapati हा एक आणि तो मगाशी दाखवलेला फेट्यावाला तो सुद्धा त्यांचाच आहे.
देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती. दर्शन
अधिक माहितीसाठी मी ओनरचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही एनी टाईम कॉन्टॅक्ट करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आणि तुम्हाला कोणकोणते ganapati आवडले ते पण सांगा. I hope तुम्हाला या व्हिडिओतून नवीन नवीन bappaंच्या मूर्ती बघायला मिळाल्या असतील आणि व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. बाय.